विठ्ठलाची महापूजा आणि त्याची विविध रूपं ही सर्वसामान्य भाविकांना अल्प दरात पाहता यावीत यासाठी आज विठ्ठल मंदिरात VR गॉगल्सद्वारे देवाची विविध रूपं देशभरातल्या भाविकांना बघायला मिळणार आहेत. यापूर्वी उज्जैन आणि काशी विश्वेश्वर ह्या देशातल्या दोन ठिकाणी अशा पद्धतीची सुविधा उपलब्ध आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ह्या सुविधेचा शुभारंभ केला जाणार आहे, असं मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलंय. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे आणि व्हर्च्युअल वर्ल्ड ह्यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या सेवेचा शुभारंभ पंढरपुरात होतोय आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे भक्त निवास आणि शहरातील इतर ठिकाणी भाविकांना देवाच्या पूजा VR गॉगल्सवरती पाहता येतील. यासाठी 200 रुपयाचे देणगी शुल्क सुद्धा भाविकांना ठेवण्यात आले. भाविकांना थेट देवाच्या गाभाऱ्यात उभं राहून पूजा पाहिल्याचा आभास निर्माण होणार आहे. वर्षभरात विठुरायाच्या केवळ मोजक्याच महापूजा होतात, पण हजारो भाविकांची मागणी ह्या पूजेसाठी असते. त्यामुळे आता VR गॉगल्सच्या माध्यमातून ह्या महापूजेचा आनंद भाविकांना घेता येणार आहे.
VR दर्शन पंढरपुरात सुरू होते, काय नेमकी संकल्पना आहे आणि कशा रीतीने असणार?
विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळे, धनी न पुरे गाता रूपदृष्टी न्याहाळिता, बरवा बरवा पांडुरंग कांती सावळी सुरंग. विठ्ठलाचं असं एक देखणं रूप आहे. पण विठ्ठलाची महापूजा करताना रोज आपल्याला फक्त दोन महापूजा करता येत असतात. तर त्यामुळे आपण जर वर्षभराचा हिशोब जर घातला तर त्यामध्ये एक 15 दिवस आषाढीचे जातात, 15 दिवस कार्तिकेचे जातात आणि काही दिवस मोठ्या एकादशीचे जातात. या सगळ्याला धरलं तर आज हजारो लोकांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमध्ये त्यांच्या महापूजेसाठी अर्ज केलेला असतो. पण खूप मोजक्या लोकांनाच आज आपल्याला ही पूजा करावयास मिळते, ही महापूजा बघावयास मिळते. तर आज आम्ही VRच्या माध्यमातून मंदिर समितीशी संलग्न करून आज देशामध्ये जे फक्त दोन ठिकाणी आज आपल्याला दाखवलं जातं, जे एक आहे उज्जैन आणि एक आहे काशी. आणि महाराष्ट्रातलं जे सगळ्यात विठ्ठल आमचे कुळीचे दैवत, ज्या विठ्ठलावर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचा जीव की प्राण आहे, अशा लोकांची नित्यपूजा किंवा महापूजा बघायचं लाभ्य या VR माध्यमातून आणि विठ्ठल रुक्मिणी समितीच्या सहकार्यानं आज तुम्हाला आम्हाला हे बघायला मिळतंय. ही आज फार आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे. याचे उद्घाटन या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अतिशय अल्प काळामध्ये करणार आहे.
त्याला फ्री आहे का तिकीट आहे काय?
याला निश्चितपणे तिकीट आहे.
हा, किती असणार?
याला पर हेड एक 200 रुपये याचं तिकीट ठेवलं गेलं आहे.
किती ठिकाणी आपल्या भाविकांना बघायला मिळणार?
कुठेही तुम्हाला बघायला मिळेल.
पंढरपूर शहरात.
याची रेकॉर्डिंग करणार आहे आणि त्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सगळ्याला दिसणार आहे.
भक्त निवास सुरू.
भक्त निवासाच्या तिथे दिसेल आपल्याला.